ही आहे पालावरचीशाळा आणि केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्ताने हे शाळेचं शेड उभं करून दिलं. केवळ शेडच उभं करून दिलं नाही, तर या ठिकाणची लाईट फिटिंगची व्यवस्था देखील केली. सोबतच या ठिकाणी मुलांना कितीतरी दिवसानंतर, जवळपास मागच्या सहा वर्षापासून विद्यार्थी या ठिकाणी गरमीमध्ये बसत होते, तर नवीन पंखाही या ठिकाणी पालावरच्या शाळेला लावून दिला. सोबतच या ठिकाणी बघता आपण सायंकाळच्या टाईमला ज्या ठिकाणी प्रकाश यावा म्हणून या ठिकाणी ट्यूबलाईटची देखील व्यवस्था करून दिली. केवळ ट्यूबलाईटच नाही, तर हे विद्यार्थ्यांना दिसत आहेत आपल्याला वेगवेगळे शैक्षणिक चार्ट्स आहेत, वेगवेगळे शैक्षणिक चार्ट्स पूर्ण शाळेमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या साठी या ठिकाणी तालुका केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशन या ठिकाणी वसमत शाखेने करून दिले. अत्यंत या ठिकाणी आणि सोबतच हे बेड देखील, एवढी सगळी व्यवस्था केवळ आणि केवळ वंचित मुलांच्या शिक्षणासाठी करून देण्यात आली आहे.